शिक्षक मित्रांनो, शिक्षक बदली प्रक्रिया सुरू झाली आहे. बदली पोर्टलवर आपली प्रोफाईल माहिती चेक करून अचूक असल्याची खात्री करणे खूपच आवश्यक आहे. सदरील माहिती कशी चेक करावी याची स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. प्रोफाईल अपडेशन पाहण्यासाठी आपल्याला एक लिंक दिलेली आहे. ती लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंकवर आपण क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपला ओपन होईल. इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर जो ऑफिशियल आपला असेल तो आपण इथे नमूद करणार आहोत. तो नंबर नमूद केल्यानंतर आपल्याला इथं enter six digit O T P येईल. तो ओ टी पी आपण इथं टाकणार आहोत. ओ टी पी टाकल्यानंतर इथं आपण हा खाली दिलेला कॅप्चा टाकून इथं खाली लॉग इन असं म्हणणार आहोत. लॉग इन म्हटल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होईल. इथं आपला जिल्हा, तालुका दिसेल. त्यानंतर उजव्या बाजूला आपलं नाव दिसेल. ही आपली डॅशबोर्डवरची माहिती आपल्याला तिथं दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे महत्त्वाचे बघायचे आहे ते आपलं प्रोफाईल. तर आपण इथं बघू शकता, आपल्याला इथं डाव्या बाजूला आपल्या इथे डॅशबोर्ड आहे, प्रोफाईल आहे. तर आपल्याला इथं महत्त्वाचं आपलं प्रोफाईल चेक करायचं आहे. तर आपण प्रोफाईलवर क्लिक करणार आहोत. प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकता, "Your profile is pending with yourself." इथं आता ही माझी माहिती, माझी प्रोफाईल ही पेंडिंग दिसत आहे. तर इथं आपल्याला घाबरून जाण्याचे कारण नाही. ऑफिस हे आपलं काम करणार आहे. त्यानंतर आपलं प्रोफाईल हे अपडेट होणार आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर आपली जी पर्सनल माहिती आहे, पर्सनल डिटेल आहे, ती आपण इथं बरोबर आहे आणि अचूक आहे ते आपल्याला इथं बघायचं आहे. या प्रोफाईलमध्ये आपल्याला आपलं संपूर्ण नाव, आपली डेट ऑफ बर्थ, जेंडर, आपला मोबाईल क्रमांक, आपला आधार क्रमांक, पॅन नंबर, ईमेल I D, आपला शालार्थ I D, marital status या गोष्टी पाहिल्यानंतर आपण इथं नेक्स्ट म्हणणार आहोत, म्हणजे आपण पुढील पेजवर जाणार आहोत. नेक्स्ट म्हटल्यानंतर इथं आपण बघू शकता, इथं एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजे इथं आपली संपूर्ण माहिती इथं दिसणार आहे. आता एम्प्लॉयमेंट डिटेल ॲडेड सक्सेसफुली, इथं आपली जी माहिती आहे ती अगोदरच भरलेली आहे. त्यानंतर आपण इथं दुसऱ्या पेजवरती आपली माहिती चेक करणार आहोत. इथं आपण आपली date of appointment, caste category, appointment category, current district joining date, U D I S code of current school, आपल्या आपण ज्या शाळेवर आहोत त्या शाळेचा युडायस क्रमांक, करंट स्कूल जॉईनिंग डेट, आपण सध्या ज्या शाळेवर आहेत त्या शाळेची joining date, current teacher type, teaching subtype, teaching medium, Last transfer category, last transfer type, current area joining date. Current area joining date म्हणजे आपण जर सुगम क्षेत्रामध्ये सर्व्हिस केली असेल तर ती आपली तारीख येईल, किंवा जर आपण दुर्गममध्ये काम केलं असेल तर ते प्रत्येकाची वेगळी वेगळी येणार आहे. त्यानंतर have you worked non difficult area for last ten years. जर आपण साधारण क्षेत्रामध्ये सर्व्हिस केली असेल तर इथं आपलं येस येईल, अन्यथा जर आपण दुर्गममध्ये काम केलं असेल तर इथं तुमचं नो येईल. Have you been suspended in last ten years या संदर्भात जर आपली माहिती असेल तर त्या प्रकारची माहिती इथं आपल्याला योग्य भरायची आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकता, इथं जर परत आपल्या माहिती मागची भर पाहायची असेल तर आपण प्रिव्हियस म्हणू शकतात. आपण आता नेक्स्ट म्हणणार आहोत. नेक्स्ट म्हटल्यानंतर इथं आपण वरती पाहत आहात, जो उजव्या बाजूला जो ॲरो दिसत आहे त्या ॲरोला जर आपण क्लिक केलं तर आपली सदरील माहिती ही डाउनलोड होईल. आपली माहिती जर चुकली असेल तर आपण आपल्या ऑफिसशी संपर्क साधून सदरील माहिती आपण करेक्शन करून घेणे खूप महत्त्वाचे आणि आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला बदलीमध्ये अडचणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, आपल्याला सदरील माहिती जर माहितीपूर्ण आणि महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत आणि एका नवीन व्हिडिओसोबत.